अमरावतीत काँग्रेसकडून मोर्चा काढण्यात आला. इरविन चौकातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून मोर्चाला सुरुवात झाली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी काढण्यात आलेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. या मोर्चात माजी मंत्री यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. काँग्रेसकडून शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसंदर्भातलं निवेदन देण्यात आलं.
आपण यशोमती ठाकूर यांच्यासोबत यांच्याशी बोलणार आहोत. ताई, मला सांगा, नेमक्या काय मागण्या घेऊन तुम्ही मोर्चात निघालेला आहे?
अरे खोके सरकार. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये वीस शेतकऱ्यांनी मागच्या आठवड्यामध्ये आणि ह्या आठवड्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. एक शेतकऱ्यांनी तर ह्याच्यासाठी आत्महत्या केली की हे जे घरकुलाचे पैसे होते, देयक होते, याचे हप्ते मिळून नाही राहिलेले आहेत. हे जे सरकार बसलेलं आहे यांना शेतकऱ्यांची काही घेणं देणं नाही आहे. हे फक्त कॅश फॉर वोटच्या योजना करतायत. यांना या राज्याच्या इकॉनॉमीवर, राज्याच्या शेतकऱ्यावर काही यांचं काही घेणं देणं नाही आहे. हे लोक फक्त फक्त आणि फक्त इलेक्शन बघतायत, शेतकऱ्याचे हाल हाल करतायत. आठ हजार नऊ हजार रुपये भाव होता अडीच वर्षामध्ये ज्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं. अरे शेतकऱ्याला पाहिजे काय? मालाला दाम पाहिजे, हाताला काम पाहिजे, हे पण नाही मिळत आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणत्याही हालतीत झालीच पाहिजे.
व्हिडिओ सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.